छत्रपती शिवाजी महाराज सविस्तर चरित्र. एक. शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व व जीवनकार्य. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. जिजाबाईंनी त्यांना रामायण, महाभारत, संत ज्ञानेश्वर, तुकाराम यांच्या शिकवणींवर वाढवले. शिवाजी महाराज हे अत्यंत कर्तबगार, दूरदृष्टीचे आणि समाजहितासाठी झटणारे योद्धे होते. त्यांनी धार्मिक सहिष्णुता जोपासत मुस्लिम आणि हिंदू दोघांनाही न्याय दिला. HindaviSwarajya ही संकल्पना त्यांनी रुजवली आणि अनेक किल्ले जिंकून स्वराज्य विस्तारले. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडावर छत्रपती म्हणून त्यांचा राज्याभिषेक झाला, ज्यामुळे मराठा साम्राज्याचा पाया अधिक मजबूत झाला. दोन. धार्मिक सहिष्णुता आणि मुस्लिमांशी संबंध. शिवाजी महाराज हे केवळ हिंदूंचे नव्हे, तर संपूर्ण समाजाचे रक्षण करणारे राजा होते. त्यांनी अनेक मुस्लिम सरदार, सेनापती, प्रशासक यांना जबाबदारीची
पदे दिली. उदा. सिद्धी इब्राहिम, एक विश्वासू सरदार. दौलत खान, मुल्ला हैदर, मुल्ला अहमद अचूक सल्लागार.
वर नव्हे, तर व्यक्तीच्या कार्यक्षमतेवर विश्वास ठेवत. तीन. पत्नी आणि संतती. शिवाजी महाराजांचे अनेक विवाह राजकीय कारणांमुळे झाले. त्यांच्या प्रमुख पत्नी आणि संतती. मुख्य पत्नी व संतती. सईबाई निंबाळकर, शांत आणि सूक्ष्म. संभाजी महाराज यांचे जन्मदाते. सोयराबाई मोहिते, महत्वाकांक्षी, काहीसा दरबारी राजकारणात सहभाग. राजाराम महाराज यांची माता. सखुबाई फलटणकर, अल्पवयात मृत्यू. राणूबाई जाधव, शंभूराजेंवर प्रगाढ प्रेम. महाडिक शाहू महाराज यांची माता. शकूबाई, दीपाबाई, सुनाबाई इतर पत्नी, मराठा सरदार घराण्यांतून. संतती. संभाजी महाराज शूर, बुद्धिमान, मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती. राजाराम महाराज तंजावर आणि जिंजी येथून राज्य चालवले. शाहू महाराज अंबाबाईंचे पुत्र. पुढे मराठा साम्राज्याचे नेतृत्व. काही कन्या अंबाबाई, दीपाबाई इत्यादी. इतिहासात यांची सविस्तर नोंद मर्यादित आहे. चार. जनाबाई व ओवाळणी. जनाबाई या एक संतसदृश भक्त महिला होत्या. एक पुरातन कथेनुसार शिवाजी महाराजांनी त्यांना ओवाळणीमध्ये हिरे दिले. हे त्यांच्या भक्तनिष्ठेचे व स्त्रीशक्तीबद्दलच्या सन्मानाचे प्रतीक मानले जाते. पाच. शिवाजी महाराजांचे पुत्र. सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे एकोणनव्वद. अत्यंत शूर, बुद्धिमान, संस्कृत, फारसी, इंग्रजी व विद्वत्ता असलेले.
औरंगजेबाशी थेट संघर्ष केला. दुर्दैवाने विश्वासघाताने पकडले गेले व अत्यंत क्रूरपणे ठार मारण्यात आले. राजाराम महाराज सोळाशे सत्तर ते सतराशे. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जिंजी किल्ल्यावरून राज्यकारभार चालवला. मराठा साम्राज्याचे पुनरुज्जीवन करत मुघलांविरुद्ध संघर्ष सुरू ठेवला. शिवाजी महाराजांचा वंश. शिवाजी महाराज भोसले घराण्यातील होते, जे सिसोदिया राजपूतांपासून उतरलेले मानले जातात. त्यांच्या वंशाने पुढे मराठा साम्राज्य वाढवले आणि त्यांच्यामागून अनेक योद्धे, राजे आणि पेशवे झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ योद्धे नव्हते, तर एक द्रष्टे प्रशासक, नीतिवान राजा आणि धर्मनिरपेक्ष नेता होते. त्यांचं कार्य आजही प्रत्येक मराठी मनामध्ये आदर आणि प्रेरणा निर्माण करतं.